हाय गाईज, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गणपती बाप्पाचं आगमन. तर आपण आता जातोय दुर्वा आणायला. बाकी तिथे गेल्यानंतर बघूयात, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर काही आता आपण आलेले आहेत दुर्वा काढायला. दुर्वा दुर्वा काढायचा न्यायचं घरात. इथून भरपूर भरपूर सारा दुर्वा आहे, इथनंच नेणार आहे. चला बाकी नंतर बघूयात. सोनवेल आणि हे सगळं काढून झालेलं आहे बघा, एवढा भंडार आहे. तिकडं होता दुर्वा, इथेही फुलं आहेत. आता ओके, ऑल ओके. आता जायचं घरात एवढंसं घेऊन. गाईज आपण आलेलो आपल्या घरात घेऊन. चलो अंदर जाएंगे अभी. आपल्याला जेवढं पॉसिबल होतंय तेवढं आपण दाखवायचं ट्राय करतोय. म्हणजे आता मी जातोय केळीची पानं आणायला नैवेद्यासाठी. तुम्हाला दाखवतो, दाखवतो म्हणजे आपण थोडं शेअर करणार आहे आपला गणपती. चला बघूयात कसं काय होतंय पुढे. बाकी पूर्ण सगळं दाखवायला मला पॉसिबल होत नाही, एवढं होतंय तेवढं दाखवणार. बाकी व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर गाईज आता आलो इथं सागरताच्या इथं आणि नवीन गाडी आणलेली आहे. हो हो, नवीन गाडी. चला बघूया गाडीचं लुक कसं काय. ओ वा, भारी गाडी. तर बघूया कोणती गाडी आहे. काय माहित नाही मला कुठपर्यंत आलेत, नाही माहित मला. तर अशी काय गाडी आहे, वा, रॉयल एनफिल्डची गाडी आहे.
Thank you thank you. तिथं ते मी फोन नेमकं घरी ठेवलेला, असं झालंय.
गाडीचा ओनर काय बिझी आहे बुवा,
हा, त्याला पूजा वगैरे चालू आहे.
खतरनाक अशी गाडी. चला नंतर राऊंड मारून दाखवतो.
हा, चालेल चालेल.
घाबरली ते प्रमाणे पहिला पेढा आपल्याला. चला या, पहिला पेढा आपल्याला. यशो तुला पाहिजे पहिला पेढा?
हा, मी थांब, देतो मी थांब थांब देतो देतो.
ए, नाही नाही नाही, गप.
धर पकड असं पेढा आहे.
नवीन गाडी फोटोशूट पुण्यात ना आलाय बाबा, फोटो काढायला वाटतं.
घ्या तो मोबाईल घ्या काय.
काय झालं?
ते मोठा स्कॅम झालेला आहे. अं, म्हणजे मी तिकडे गेलो आरतीला आणि आमच्याकडनं पण आरती होऊन हुरकून झाली आहेत. आता आता जातो पुढे. ही लय शिव्या खाणार आहे घरात, कारण की मला वाटलं की कोण आरतीला गेलेच नाही. माझा फोन लागला नाही, त्यामुळे सगळे तिकडनं बॅक साईडने त्यात ना घरात तिकडनं गेले आणि मी इकडनं समोरनं गेलो. बघूया, अर्ध्यात आलोय आरतीला, तर चला जाऊया. तर काही आता आरती आपल्याला भेटलेली आहे फायनली. चला तर प्रतिमेच्या घरात आपण आरतीला आलेलो आहे. तर वा, हा काहीतरी फिरतय पाटी. काय आहे पाटी फिरायला? <laughs> काहीतरी नवीनच आहे. पाटी नाही, काहीतरी फिरतोय, तो बघायचा आहे आपल्याला.
मोटर लावलेली आहे.
मोटर आहे, त्याला मोबाईलचे चार्जर आहे.
हा वा, I T I I T I पुरेपूर I T आयचा वापर केलेला आहे. I T आयचा हाच उपयोग होतो आपल्याला. आता इकडे समोर हे आहेत सगळे, इकडे हे, इकडे हे. दोन असे दोन दोन बाजू आहेत. हे बघा, तो बघा कणकवलीकर धपक्या पावलान येतोय, धपक्या पावलान, धपक्या पावलान, धपक्या पावलान. कुठला सिम आहे तुझा? नेटवर्क नाही चालत.
जिओ जिओ
जिओ. कोणाला मेसेज कोणाला करतोय
कोणाला मेसेज करतो यावर?
मग? कशाला पाहिजे तुला नेटवर्क?
यूट्यूबमध्ये होतो, काहीच नाही त्याच्यात.
काय बघतोयस यूट्यूबला?
डाउनलोडमध्ये आलो, डाउनलोडमध्ये पण का नाही आलं. पुढे ये
असं असं चालत तिकडे जायचं आणि काय नेटवर्क भेटतो मग.
आणि
काय पाया पडायच्या आणि पहिला मागायचा प्रसाद. मी तर भरपूर घेईन, बस नाही एकच. पाया पडून झालेले आहेत.
काय नंबर ठेवलीस की काय यांचा गणपतीचे?
पेडा. काय बघतेस माझ्या फोनमध्ये?
पप्पांचा आहे भरपूर काय
काय आहे?
काय रे मला घरात
हे बाबा
ए ब्लॉग घेतो का?
कधीच घेत नाही.
हा
हे बघा गाईस,
फोन दाखवा, नको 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 नको. इकडे बघा, हे एक इकडे एक काम करतोय, इकडे एक बसलाय.
मेंढीच्या नाण्याची.
हे बघा joker same माझ्यासारखा joker, same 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 बघा.
Same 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 same
चल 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 चल, बंद कर बंद कर.
same. चल चल बंद कर. ए सेम आहे ना सानू? आपला सानू सेम.
हो, सेम आहे, सेम आहे, सेम आहे, एकदम सेम डिट्टो.
काहीच तुम्हाला वाटतंय नाही ना?
हे बघा गाईज, हे बघा, हे दिसत नाही.
हो हो गाईस, खोटं बोलू नका, पाप लागतं.
हा
गणपतीचा सीझन आहे.
खोटं नाही.
आता आरतीचा रात्रीचा पहिला घर, इथनं आता आरती स्टार्ट करायची. चलो चला, इथनं आता आरती स्टार्ट करायची. असं कसं गणपती चालू. ये बोल बोल बोल. आरतीचे नियम सांगितले होते तर हे असं असतं काहीतरी फोडशील की. हे बघा, हे आहेच, हे काही ना काहीतरी करत असतंय. बा लहान पोरग्याची आहे रे, कशाला कशाला उगाच, लहान पोरग्याची आहे. हे असे कोणी काय करू नका रे. भारी आहे. कशाला लोकांच्या पोरांची वाट लावतोय गाड्या. जाऊ आता आले दादा आपल्या घरात आरतीला. चला जाऊया. ओटी कुंकू केशर उठा.
हॅलो. अरे देत नाही रे बरोबर, सर्व्हिस नाही बरोबर. हो रे. अजून अजून काय, अजून काय नको.
पाणी बस झाला सध्या.
अजून काय हवंय काय?
पाणी नको.
चहा पाहिजे.
ए तुला हा कोण आहे? नवीन कोणतरी आहे. भजन केलेलं आहे चालू. हलतोय दहा वेळा.
हे काय पाहिजे बाकी? केळी फळं काय पाहिजे?
चोर. मार खायचे. बेकार बेकार. रडतायत. चोरीचा आहे, जमायचा नाही.
A few moments later.
समजतच नाही यांचा सीन भाई.
पडणार नाही.
तरी अशी असते रात्रीची मजा भजनाची. दरवर्षी आमच्याकडे अशीच मजा असते. बघा तुम्हाला सगळं सगळं दाखवणार, दिसत नाही आता काय, घरात गेल्यावरती दाखवतो. जेवढं होईल तेवढं दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा बोंबलतोय कसा, बघ बोंबलतोय. गप. सगळं दाखवणार, चला चला सगळं दाखवणार. हा नवीन काहीतरी गेम आहे, डबल. हे बघ खाली तिच्या आईला. आई त्याला पाडलं नाही पाडलं नाही काय जो बैल महाराज. हे लागला का रे?
हे बघा, अर्धा इकडं दे. त्याला दे सुरी, सुरी त्याला द्या, सुरी त्याला द्या. तुला तुला हेल्प केले. अरे तुला हेल्प केले साहिल दादा. अरे दे. शी रे, पचका केला नाही.
तर गाईज, आता वाजलेले आहेत तीन, तीन वाजलेत. भजन आणि वाडीत सगळं ओके झालेलं आहे. तर बाकी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही चुकत असेल व्हिडिओमध्ये तर अजून पण सांगतोय, <laughs> कमेंट करून नक्की सांगा. बाकी सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला मोठं करा. बाय.